आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
Nashik गुन्हे शाखा unit क्रमांक दोनचे पोलीस हवालदार मनोहर शिंदे यांना मोपेड विक्री करण्याच्या उद्देशाने एक इसम हॉटेल गेटवेकडून गरवाडेकडे जाणाऱ्या रस्त्यावर एच पी कंपनी पेट्रोल पंपाजवळील परिसरात टी व्ही एस ज्युपिटर कंपनीची मोपेड विक्री करण्याच्या उद्देशात आहे, अशी गोपनीय माहिती मिळताच वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली सदर ठिकाणी जात परिसरात सापळा रचत मलयारासन माडस्वामी थेवर, वय सदोतीस, राहणार पन्नीकरमुल, तामिळनाडू, हल्ली दत्तचौक मटण मार्केटजवळ सिडको यास ताब्यात घेत विचारपूस केली असता त्याने पिंपरी चिंचवड येथून ऐंशी हजार रुपये किमतीची T V S Jupiter moped चोरल्याची कबुली दिली. सदर या मोटरसायकल चोरट्यास सांगवी पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले आहे. सदरची कामगिरी गुन्हे शाखा unit क्रमांकचे प्रभारी अधिकारी सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक हेमंत तोडकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक डॉक्टर समाधान हिरे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक शंकर काळे, बाळू शेळके, मनोहर शिंदे, राजाभाऊ गांगुर्डे, विलास गांगुर्डे, सुनील आहेर, प्रकाश बोडके, संजय सानप, प्रकाश महाजन, वाल्मिक चव्हाण, परमेश्वर दराडे, जितेंद्र वजिरे यांनी केली. AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, Nashik.